नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र स्टेट कोटा 85% MBBS BDS second राऊंडच्या choice फिलिंगचा आजचा शेवटचा दिवस आहे. महाराष्ट्र राज्यातील बहुतांश विद्यार्थ्यांनी आपली चॉईस फिलिंग कंप्लीट केलेली आहे. आपला रिपोर्टसुद्धा डाउनलोड केलेला आहे. रिपोर्ट डाउनलोड केल्यानंतर किंवा चॉईस फिलिंग झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी नेमकी कोणती काळजी घ्यायची आहे याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशनद्वारे पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. महाराष्ट्र स्टेट कोटा MBBS BDS second राऊंडची choice filling सध्या चालू आहे. CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर तशा प्रकारची नोटीससुद्धा आलेली होती आणि चॉईस फिलिंगसाठी आजचा शेवटचा दिवस आहे. म्हणजेच आज रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत विद्यार्थी चॉईस फिलिंग करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांची चॉईस फिलिंग राहिलेली आहे त्या विद्यार्थ्यांनी आपली चॉईस फिलिंग जी आहे ती तात्काळ त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. चॉईस फिलिंगला आपण चार भागामध्ये विभागू शकतो. एक असे विद्यार्थी ज्यांना फक्त MBBS college भरायचे आहेत आणि ते पण मेरिटवर भरायचे आहेत, मॅनेजमेंट कोटा MBBSसाठी टाकायचा नाही. दुसरे विद्यार्थी असे आहेत ज्यांना BDS college भरायचे आहेत, मेरिटवर भरायचे आहेत, मॅनेजमेंट कोटा या ठिकाणी टाकायचे नाहीत. तिसरा प्रकार आहे असे विद्यार्थी ज्यांना MBBS merit plus IQ institutional कोट्यामधून सुद्धा MBBS भरायचा आहे. त्याच्यानंतर काही विद्यार्थी असे आहेत ज्यांना BDS merit plus BDSचे college institutional कोट्यामधून भरायचे आहेत. तर काही विद्यार्थी असे आहेत ज्यांना MBBS plus BDSचे काही कॉलेजेस मेरिटवर भरायचे आहेत. तर काही विद्यार्थी असे आहेत ज्यांना MBBS plus BDS मेरिटवर सुद्धा आणि MBBSचे काही कॉलेजेस मॅनेजमेंट कोट्यातून आणि BDS colleges काही मॅनेजमेंट कोट्यातून भरायचे आहेत. अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांचा प्रकार आपण पाहू शकतो, 1, 2, 3, 4, 5, 6. तर या विद्यार्थ्यांनी नेमकी काळजी काय घ्यायची आहे अशा विद्यार्थ्यांसाठी, ज्या विद्यार्थ्यांना MBBSच कॉलेज भरायचं आहे मेरिटवर, अशा विद्यार्थ्यांनी आपली लिस्ट पुन्हा एकदा व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे, कारण MBBS आणि BDS साठी एकत्रित चॉईस फिलिंग या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपण MBBSच कॉलेज भरला आहे का हे एकदा खात्री करून घ्यायचे आहे. यासाठी MBBS कॉलेजचे कोड जे आहे ते 1 पासून सुरू होतात, त्यामुळे कॉलेजच्या समोर आलेले कोड जे आहेत ते सुद्धा विद्यार्थ्यांनी व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहेत. संपूर्ण कॉलेज योग्य ठिकाणी योग्य कॉलेज आपण भरला आहे का, चुकून एखादं BDS कॉलेजमध्ये आला आहे का हे सुद्धा विद्यार्थ्यांनी चेक करून त्याच्यावर तात्काळ ॲक्शन त्या ठिकाणी घेतली तर विद्यार्थ्यांच्या हातामध्ये आत्ताच वेळ आहे, कारण हा सेकंड राऊंड आहे, याच्यामध्ये फ्री एक्झिट अशा प्रकारचा ऑप्शन विद्यार्थ्यांना अवेलेबल नाही. एक तर मिळालेलं कॉलेज होल्ड करावं लागतं किंवा त्या कॉलेजला फायनल ॲडमिशन घ्यावं लागतं. सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज आपण सोडलं तर प्रोसेसच्या बाहेर पडतो आणि पुन्हा प्रोसेसमध्ये येण्यासाठी थर्ड राऊंडला आपल्याला नव्याने रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना फक्त MBBS भरायचं आहे त्यांनी आपले कॉलेजेस व्यवस्थित चेक करायचं आहे, कॉलेजचा कोड चेक करायचा आहे आणि कॉलेजचे नावंसुद्धा या ठिकाणी व्यवस्थित चेक करायचे आहे. दुसरं आहे, ज्या विद्यार्थ्यांना BDS भरायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी BDS कॉलेजचे कोड 2 पासून सुरू होतात. योग्य ठिकाणी योग्य कॉलेज आपण BDSचं भरलंय का हे सुद्धा विद्यार्थ्यांनी व्यवस्थित चेक करायचं आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना MBBS merit plus institutional quota भरायचा होता, MBBSचा मॅनेजमेंट कोटा भरायचा होता, अशाही विद्यार्थ्यांनी कॉलेजची लिस्ट व्यवस्थित चेक करायची आहे. योग्य ठिकाणी योग्य कॉलेज आहे का, MBBSचंच कॉलेज आपण भरलं आहे का. त्याचबरोबर काही MBBSच्या मॅनेजमेंट कोट्याचे आपण कॉलेज भरले असतील तर त्या कॉलेजचं फी स्ट्रक्चर आपण पाहिलेलं आहे का, फी स्ट्रक्चर कशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे याची कल्पना आपण त्या ठिकाणी घेतली आहे का, या गोष्टीचा विचार करून इन्स्टिट्यूशनल कोट्याचे जे काही कॉलेजेस आहेत ते सुद्धा व्यवस्थित चेक करायचे आहेत. मेरिटचे कॉलेज भरलं त्याच्या पुढे कोटामध्ये स्टेट असं लिहून येत आहे आणि मॅनेजमेंटचं तुम्ही भरलं असेल तर NRI oblique IQ अशा प्रकारचं चेक करतं. BDS बाबतीत सुद्धा विद्यार्थ्यांनी IQचे कॉलेज व्यवस्थित चेक करून घ्या. ज्या विद्यार्थ्यांना MBBS plus BDS management असो किंवा मेरिट असो एकत्र भरलेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी आपली चॉईस फिलिंग अगदी काळजीपूर्वक त्या ठिकाणी भरायची आहे. MBBSच्या ठिकाणी MBBS college आलेलं आहे का, BDSच्या ठिकाणी BDS college आलेलं आहे का हे सुद्धा विद्यार्थ्यांनी व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. विशेषतः बरेचसे महाराष्ट्र राज्यात असे कॅम्पस आहे ज्यांचा MBBSचा पण कॅम्पस आहे आणि ज्यांचा BDSचा सुद्धा कॅम्पस आहे. उदाहरणार्थ तेरणा मेडिकल कॉलेज, आपण तेरणा हे नाव बघितलं तर सफिशियंट नाही, तर तेरणाचं आपण MBBS भरलंय का तेरणाचं BDS भरलंय हे सुद्धा विद्यार्थ्यांनी व्यवस्थित या ठिकाणी चेक करून घ्यायचं आहे. कारण एकदा चॉईस फिलिंगची डेट संपल्यानंतर आपण त्या चॉईस फिलिंगमध्ये काहीही चेंज करू शकत नाही. हे एक्झाम्पल आपण एका विद्यार्थ्याची ही चॉईस फिलिंग घेतलेली आहे. या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी MBBSचे कॉलेज भरलेले आहेत अगोदर. त्या ठिकाणी MBBS कॉलेजचा कोड जो आहे ते तुम्ही पाहू शकता 1 पासून या ठिकाणी सुरू झालेला आहे. यावर्षी विशेषतः CET सेलनी आणखी एक चांगलं काम केलेलं आहे की या ठिकाणी कोर्सचं नाव कॉलेजच्या समोर दिलेलं आहे. तर हे सगळं MBBS आहे का हे आधी व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. चुकून तुम्हाला कुठे BDS दिसत असेल तर ते तुम्हाला डिलीट करण्याची सुद्धा संधी आज संध्याकाळी पर्यंत आहे. अनलॉक करून चॉईस फिलिंग तुम्ही त्याच्यामध्ये चेंज करू शकता. आणि या ठिकाणी यांनी 30 31 MBBS college भरल्यानंतर डायरेक्ट 32वं कॉलेज त्या विद्यार्थ्याचं BDS आलेलं आहे. इथं पाहू शकता, BDS कॉलेजचे कोड जे आहेत ते 2 पासून सुरू होत आहेत आणि कोड समोर BDS सुद्धा लिहिलेला आहे. तर ही गोष्ट विद्यार्थ्यांनी आवर्जून चेक करा की आपण आपली चॉईस फिलिंग लिस्ट विद्यार्थ्यांनी 1 ते 2 वेळा व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. कोटामध्ये सुद्धा पाहायचं आहे की स्टेट कोट्यामध्ये मेरिटवर टाकायचं असेल तर स्टेट आलं पाहिजे आणि मॅनेजमेंट येत असेल तर NRI/IQ अशा प्रकारचा ऑप्शन येतो. आता काही विद्यार्थ्यांचा प्रश्न असा होता की काही विद्यार्थ्यांनी आधी चॉईस फिलिंग केलेली आहे, समजा त्यांनी हे कॉलेजेस भरलेले आहेत, पुन्हा अनलॉक करून काही कॉलेजेसमध्ये डिलीट केलेले आहेत, तर त्या ठिकाणी हा स्पेस जो आहे तो डिलीट असा लिहून येतोय. तर याचा रिझल्टवर काही किंवा सिलेक्शन लेटरवर काही परिणाम होतो का? तर याचा कुठलाही परिणाम विद्यार्थ्याच्या सिलेक्शन लेटरवर होत नाही. मध्ये तुम्ही 10-15 कॉलेज डिलीट करूनही नंतर कॉलेजेस भरले तरी त्याचा विचार त्या ठिकाणी केला जातो. डिलीटचा कुठलाही इफेक्ट तुमच्या सिलेक्शन लिस्टवर त्या ठिकाणी होणार नाही. ही सुद्धा विद्यार्थ्यांनी गोष्ट लक्षात ठेवायची. तरी चॉईस फिलिंग लिस्ट जी आहे ती व्यवस्थित चेक करून घ्यायची आहे आणि या ठिकाणी CET सेलची चॉईस फिलिंग लॉक करणं बंधनकारक आहे. लॉक केल्यानंतरच रिपोर्ट त्या ठिकाणी येतो. परंतु काही विद्यार्थ्यांनी अगोदर चॉईस फिलिंग भरलेली आहे, पुन्हा त्याच्यामध्ये काही चेंजेस करण्यासाठी जर विद्यार्थ्यांनी अनलॉक करायचं असेल तर विद्यार्थी या ठिकाणी अनलॉक प्रेस करू शकतो. अनलॉक केल्यानंतर मोबाईलवर एक OTP जातो, ईमेलवर एक OTP जातो आणि मग त्याच्यामध्ये चेंजेस केल्यानंतर पुन्हा लॉक करायला त्या ठिकाणी विसरू नका. चॉईस फिलिंग झाल्यानंतर लॉग इन केल्यानंतर तुमचं स्टेटस अशा प्रकारे दिसलं पाहिजे. अनलॉक, प्रेफरन्स आणि डाउनलोड रिपोर्ट, म्हणजेच तुमची चॉईस फिलिंग या ठिकाणी भरलेली जी काय आहे ती लॉक आहे. तर ह्या गोष्टी विद्यार्थ्यांनी एकदा व्यवस्थित आज दिवसभरात चेक केल्या तर विद्यार्थ्यांचं जे काही सिलेक्शन लिस्टमध्ये जे आहे त्या चुका आपल्याला दिसून येणार नाही. तर या गोष्टीची काळजी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी घ्यायची आहे. एवढीच माहिती देण्यासाठी आज तुमच्यासमोर आलेलो होतो. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मोबाईलवर पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.